Hello friends, cooking with Komal या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण Varan Bhat व शेंगदाण्याची चटणी याची रेसिपी बघणार आहोत. तर वरण बनवण्यासाठी पहिले बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक तांब्या पाणी घेतोय. त्यामध्ये अर्धी वाटी डाळ, अर्धा चिरलेला एक अख्खा चिरलेला, दोन अख्खे चिरलेले टोमॅटो व पाच ते सहा हिरव्या मिरच्या या सर्व वरणामध्ये शिजतानाच डाळीमध्ये एकत्र करायच्या व कुकर लावून एक चार शिट्ट्या ह्याच्या होऊन द्यायच्या. डाळ ही शिजलेली आहे, तिला असं सॉफ्ट शिजवून घ्यायचं आहे. फोडणीसाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यात मी दोन पळी तेल टाकत आहे. तेल हे आता चांगल्या पद्धतीने गरम झालेले आहे. या गरम तेलामध्ये मध्य गॅस हा कधी पण आज मध्यम आचेवर ठेवायचा. जेव्हा आपण लसणाची फोडणी देत असतो तेव्हा. मी आता हे कुटलेले लसूण त्यात टाकते, कढीपत्ता, हळद, मोहरी. व जिरे.
हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं आहे. लसूण हे जळून नाही द्यायचं, त्यासाठी आपण थोडं त्यात पाणी ओतलेलं आहे. लसूण जळालं की आपल्या वरणाची टेस्ट बिघडते, त्यामुळे लसूण जळून नाही द्यायचं आहे. कमी आचेवर तुम्ही शिजवायचं आहे, त्याला चांगली फोडणी द्यायची कमी आचेवर. त्यात मी अजून थोडं पाणी ओतते व या फोडणीला थोडं चांगलं उकळू द्यायचं. फोडणी उकळूस तर मी डाळीला चांगलं स्मॅश करून घेते, म्हणजे डाळ अशी चांगली बारीक होईल. व ही स्मॅश झालेली डाळ आपण फोडणीत ओतायचं आहे. डाळ ही आपण फोडणीमध्ये टाकत आहोत किंवा फोडणी डाळीमध्ये टाकली तरी चालेल. ही अशी डाळ लग्नसराईमध्ये देखील वापरली जाते किंवा आपण जेव्हा लग्न कार्याला जातो ना तर तेव्हा अशाच प्रकारची डाळीचा तडका दिलेला असतो. उकळी आल्यावर त्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं व चिरलेली कोथिंबीर वरतून टाकायची व या मिश्रणाला चांगलं हलवून घ्यायचं. वरणाला चांगल्यापैकी हलवून घ्यायचं आहे. चांगलं चमचमीत वरण तयार आहे. मी भात पण शिजवून घेतलेला आहे व आता शेंगदाण्याची चटणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी इंडक्शनवरती आता तवा ठेवलेला आहे व या तव्याला आता चांगल्या प्रकारे गरम होऊन द्यायचं आहे. गरम झाल्यावर त्याच्यावरती आपण पुढची प्रक्रिया करू. तवा हा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. त्यामध्ये मी एक पळी तेल सोडते व लसूण हे तळायला टाकते. लसूण पहिले वेगळं तळून घ्यायचे, लसणाला जास्त दळायचं नाही.
व याला लगेच काढून घ्यायचं. यात मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकले आहे. यांना पण चांगलं भाजून व तळून घ्यायचं. हे मिश्रण चांगलं एका वाटीत काढून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे एका वाटीत काढायचे व यात चार ते पाच हिरव्या मिरच्या तळायला टाकायच्या व याला चांगलं झाकून घ्यायचं, कारण की ते फुटून अशा उडत असतात आपल्या अंगावर, त्यामुळे. व ताट काढून या मिरच्यांना चांगलं खालीवर भाजून घ्यायचं. लक्षपूर्वक काम करायचं, कारण की ह्या मिरच्या फुटून उडतात तर आपल्यावरती चटका लागायचं दाट शक्यता असते. ते जेवढंच म्हणतात ना, ते जेवढं चविष्ट वस्तू असते तेवढीच मेहनत घ्यावं लागते. तशी याचं ठेचाच्या बाबतीत तसंच आहे. हा शेंगदाण्याचा ठेचा आपल्याला या पद्धतीने बनवायचा म्हटल्यावर जरासं काळजी घ्यावं लागते. एक मिनटं आपण याला झाकून ठेवू. मिरच्या चांगल्या भाजून झाल्यावर त्याला एका वाटीत काढून घ्यायचं आहे. या वाटीमध्ये आपलं तळलेलं लसूण, तळलेले शेंगदाणे आणि तळलेले मिरच्या आहेत, या आपण कुटून घेऊ. हा मसाला मी खलबत्त्यात काढून घेतलेला आहे व त्याला चांगल्या प्रकारे कुटून काढणार आहे. कुटताना त्यामध्ये थोडं मीठही टाकावं लागेल. एक अर्धा चमचा चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकायचं आहे.
व या मिश्रणाला चांगलं कुटून घ्यायचं आहे. मिश्रण हे चांगल्या पद्धतीने कुटलेलं आहे. हे आता आपण तव्यावरती भाजून घेऊ. या मिश्रणाला मी आता तव्यावर टाकते व भाजून घेते. तुम्हाला जसं हवं आहे तसं त्याला बारीक करून घ्यायचं. आम्हाला थोडंसं जाडच शेंगदाणे आवडतात, त्यामुळं थोडे जाडच शेंगदाणे ठेवलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला जेवढं पाहिजे तेवढं बारीक करून घेऊ शकतात. तुम्हाला वाटलं तुम्ही मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकतात. व याला एक ते दोन मिनिट परतवायचे. तुम्हाला वाटलं याला तेल टाकून अजून परतवायचे, तुम्ही परतवू शकतात किंवा तसंही सर्व केलं तरी चालेल. तुम्हाला वाटलं असेल तर तेल टाका, नसेल तर मग तुम्ही जर कमी तेल खात असाल तर काही गरज नाही. हे एकदम पौष्टिक आणि चांगलं चवीदार, ज्या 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 लोकांना जसं चवीला असं तोंडीला काहीतरी च चवीला खाऊशी वाटतं ना, त्यांच्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे. याला शेंगदाण्याचा ठेचा म्हणतो आपण. आपली शेंगदाण्याची चटणी आता तयार आहे. हे मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जसं पाहिजे तसं त्याला भाजून घ्यायचं आहे. एकदम क्रंची छान लागतं ते. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.